अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकल मराठा समाजाच्या वतीनं नाशिकच्या शिवतीर्थावर सकाळी दहा ते सहा या वेळेत आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. मराठा आरक्षणासंदर्भात विरोधकांनी घेतलेली चुकीची भूमिका तसेच मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कोसळलेल्या स्मारकाची घटना या दोन्ही गोष्टींचा निषेध यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
जे मालवणमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं नुकसान झालंय आणि ज्या पद्धतीने तिथले मंत्री महोदय त्या घटनेचा घटनाक्रम सांगताय, त्या कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा असेल त्याच्यापेक्षा मोठं स्मारक तिथं व्हावं, परंतु हे निर्लज्जपदाचं निर्लज्जपणाचं कळत आहे. खऱ्या अर्थाने महाराजांची विटंबना होताच कामा नये, अशा पद्धतीचं ते काम व्हायला पाहिजे होतं. जे काम वर्ष दोन वर्ष लागणारं काम यांनी सहा महिन्यात घेऊन आणि त्याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. आम्हाला खरं आज आमचं त्या दिवशी मुंबई नाक्यावर जे गुन्हे दाखल झाले, अशा दोन्ही प्रकारच्या घटनांमध्ये आम्ही आज इथं आत्मक्लेश करण्यासाठी सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत इथं बसणार आहोत आणि आम्ही या सगळ्या घटनेचा निषेध करतो.
सर्वांना जय शिवराय. तेवीस तारखेला आपल्या नाशिकमध्ये करण भाऊ गायकर व नाना बच्चाव यांनी जे काँग्रेस पदाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात, तर ते निवेदन दिल्यानंतर काही तासानंतर नाशिक जिल्ह्याच्या मराठा समाजांच्या मावळ्यांवर गुन्हे दाखल झाले. तर या महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे म्हणून नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजाच्या मावळ्यांनी त्यांना निवेदन दिलं, तरी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले म्हणून नाशिक जिल्ह्याचा सकल मराठा समाज व महाराष्ट्राचा सकल मराठा समाजातर्फे त्या पक्षांचा आम्ही निषेध करतो. म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमच्या सर्व मराठा समाजाच्या मावळ्यांकडून आत्मक्लेश करण्यात आले आहे. तरी नाशिक जिल्ह्यातील सर्व मराठा समाजांच्या मावळ्यांना आवाहन करतो, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या मराठा समाजाच्या लोकांवर गुन्हे दाखल झाल्यामुळे तरी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत इथं सगळ्यांनी हजेरी लावावी ही विनंती. जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. दोन दिवसापूर्वी जो महाराजांच्या मालवण येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली, जो हवेमुळे जो पुतळा पडला आहे, त्या संदर्भात आम्ही आज इथे आत्मक्लेश आंदोलन करत आहोत. त्वरित या महायुती सरकारची वर कारवाई झाली पाहिजे आणि ज्यांनी जो पुतळा बनवलेला आहे त्याच्यावर कडक गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे सकल मराठा समाजातर्फे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज शिवतीर्थ या ठिकाणी नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी करतोय.
तेवीस तारखेला नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर राज्याचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे दोघंही त्या ठिकाणी आले असताना त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही माहिती दिली होती की आम्हाला त्यांना मराठा आरक्षणाच्या संदर्भात निवेदन द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये चार ते पाच लोक निवेदन देण्यासाठी गेलो. लोकशाहीमध्ये निवेदन देणं हे अधिकारात आहे. आपल्या मागण्या विरोधकांकडे नाही मांडायच्या तर मग कोणाकडे मांडायच्या? सत्ताधारी पक्षाला आपण जाब विचारावा, मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आपण आवाज उठवावा, आक्रमकपणे आमचे प्रश्न मांडावे, यासाठी ते निवेदन देण्यासाठी आम्ही गेलो असता त्या ठिकाणी त्यांनी आमच्याकडे पाहून दुर्लक्ष केलं आणि पुढे गेले. त्या ठिकाणी गाडी थांबवून आम्ही त्यांना निवेदन दिलं. याचा राग मनात ठेवून काँग्रेसच्या विरोधी पक्षनेते आणि प्रदेशाध्यक्ष यांनी आमच्यावर निवेदन देतो म्हणून गुन्हा दाखल केला. ही गोष्ट लोकशाहीला धरून नाही. आम्ही आमच्या न्यायिक मागण्या तुमच्याकडे मागतोय. विरोधक हा खरं सर्वसामान्य जनतेचा आवाज असतो. सत्ताधारी पक्षाला एखाद्या प्रश्नावर जाग आणण्याचं काम हे विरोधक करत असतात, पण या ठिकाणी उलटच झालं. सत्ताधारी पक्षाच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, त्यांनी ते निवेदन स्वीकारलं, त्यांनी चर्चाही केली आणि त्याच्यातून मार्ग काढतो म्हणून आम्हाला त्या ठिकाणी आश्वासनही दिलं. हीच अपेक्षा आम्हाला विरोधी पक्षाकडून असताना त्यांनी तर बोलले तर नाहीच, परंतु विरोधी पक्षनेते आमच्याशी खोटं पण बोलले की मी मराठा समाजाच्या आरक्षणाचा सभागृहात आवाज उठवला, पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देतो म्हणून सांगितलं. जी साफ खोटी गोष्ट त्या ठिकाणी करून उलट आम्ही त्या ठिकाणी निघून आल्यानंतर त्यांनी आमच्यावर गुन्हा पण दाखल करायला सांगितलं.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.